जळगाव शहरातील रिंग रोडवरील पंचरत्न टावर जेडीसीसी बँकेसमोर असलेल्या नूतन व प्रशस्त असा हाऊस ऑफ ज्वेलर्स बाय बाफनाज या भव्य शोरूमचे नव्या वास्तूत स्थलांतर व शुभारंभ सोहळा आज रोजी नवरात्रोत्सवाच्या पहिल्या दिवशी घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावर दिमाखदार पार पडला. या दिमाखदार सोहळ्यात शहरासह राज्यातील राजकीय, सामाजिक व व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये माजी मंत्री सुरेशदादा जैन, उद्योजक अशोक भाऊ जैन, नयनताराजी बाफना, आमदार राजूमामा भोळे, भागवतजी भंगाडे, भरतदादा अमलकर, गोसेवक अजय ललवानी यांच्यासह बाफना परिवाराचे ज्येष्ठ व मार्गदर्शक कस्तुरचंदजी बाफना आदी मान्यवरांची विशेष उपस्थिती होती. सर्वांच्या साक्षीने समाज चिंतामणी श्री सुरेशदादा जैन व कस्तुरचंदजी बाफना यांनी फीत उघडून हाऊस ऑफ ज्वेलर्स या नव्या वास्तूचे उद्घाटन केले. तत्पश्चात सर्व उपस्थित मान्यवरांनी दीप प्रज्वलनाने ग्राहक सेवेचे शुभारंभ करीत सोन्याचे दागिने व डायमंडची विस्तृत शृंखला असलेल्या दालनाचे खानदेशवासियांच्या सेवेत लोकार्पण केले. यावेळी मोठ्या संख्येने ग्राहक वर्ग व हितचिंतक, परिवारातील सदस्य उपस्थित होते.
आहे की आज गोल्ड नगरीमध्ये एक आणखीन हाऊस ऑफ ज्वेलची भर पडून आणि जळगावला आणखीन समृद्ध करण्याच्या संदर्भात बाफनाज फॅमिलीने पुढचं पाऊल जे उचललं आहे, मगाशी जवळजवळ पंधरा वीस मिनटापासून आम्ही बघतो आहोत, फर्स्ट फ्लोअर, सेकंड फ्लोअर, गोल्डचं वेगळं, ज्वेलरीचं वेगळं, असं वेगळं वेगळं जे जे गिराईकांना हवं आहे आणि चांगल्या कलाकुसरीचं अतिशय सुंदर बारीक काम कर केलेल्या अशा वस्तू या सबंध शोरूममध्ये जे ठेवल्या आहेत आणि ही सबंध नवीन पिढी ज्या पद्धतीने करते, मला तर ए बी सी डी समजत नाही सोन्या चांदीच्या संदर्भातलं, परंतु या मंडळींनी ज्या पद्धतीने हे उत्कृष्ट काम केलं आहे त्याला मी मनापासून शुभेच्छा देतो. या मुलांनी अतिशय चांगलं काम केलं आहे, अशी त्यांची प्रगती होत राहो असं मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि यांना शुभेच्छा देतो.
चार वर्ष अगोदर एक छोटासा शोरूम, किरायाच्या शोरूमने आम्ही आमचा व्यवसाय चालू केला होता हाऊस ऑफ ज्वेल्स म्हणून. आणि चार वर्षामध्ये दोघे मुलांनी फार चांगला ग्राहकाचा विश्वास अर्जित केला आणि त्याच्यानंतर ग्राहकाची इच्छा होती की तुम्ही अजून मोठा आणि सोनं चालू करा, तर त्या हिशोबाने आम्ही सोन्याचा व्यवसाय चालू केला. सोने स्वर्णनगरीचा आपले किती म्हणजे भरपूर वर्षापासून स्वर्णनगरी जळगाव स्वर्णनगरी म्हणून ओळखलं जातं. तर आणि बाफना परिवारचं नाव तसंही त्या हिशोबाने अजून चांगलं आहे की बाफना परिवारचं म्हणजे कुठे घेतलं म्हणजे एक शुद्ध आणि चांगला व्यवहार, त्या हिशोबाने आप आपल्याकडे व्यवहार होणार आहे आणि एवढी मी शंभर टक्के ग्राहकाला गॅरंटी देतो. त्याच्यात कुठे काहीच तडा जाणार जाऊ देणार नाही. आणि आम्ही कलेक्शनवर जास्त जोर दिला की चांगलं चांगलं कलेक्शन आणायचे आणि ही जे आपण ज्वेल लावून पाहत आहे ही कन्सेप्ट कुठे जळगावला कुठेच नाही आहे, फक्त आपली आपण चालू केला. लोकांना असं वाटतं की प्रायव्हसी पाहिजे थोडंसं खरेदी करताना, एकदम सर्वांच्या समोर नाही, तसं शांतता आणि व्यवस्थित बघितलं बघितलं आला पाहिजे. त्या हिशोबाने मग ज्वेल लॉन्च चालू केला आणि जळगावला काहीच हरकत नाही, म्हणजे स्वर्ण व्यवसायासाठी जळगाव एकदम फार चांगली आहे. इकडच्या लोकांचा ग्राहकाचा प्रतिसाद फार चांगला, विश्वास फार चांगला आहे. मराठी लोक एकदम व्यवस्थित म्हणजे डोळे बंद करून विश्वास करतात आणि त्या हिशोबाने जळगावला व्यवहार होतो. आम्ही पण तसंच करणार आहे आणि तसंच करतोय.
सर, तुमचं इतर जणांची म्हणजे इथं भरपूर व्यावसायिक आहेत, कॉम्पिटिशन खूप आहे, पण वैशिष्ट्य काय आहे की ह्या अ, दालनामध्ये नागरिकांनी यावं असं?
विशिष्ट म्हणजे आपल्याकडे व्हेरायटी भरपूर चांगली भेटणार आहे, जे कोणाकडे नाही ते व्हेरायटी आपण देण्याची कोशिश करतोय आणि करणार आहे. आणि सर्व्हिस सर्व्हिस आज सर्व्हिस जबरदस्त, सर्व्हिस मोस्ट इम्पॉर्टंट आहे आणि सर्व्हिस पण एकदम चांगली आणि व्यवस्थित देणार आहे.
नमस्ते, मैं अभिषेक बाफना आप सभी का अभिनंदन करता हूँ, आप सभी ग्राहकों का नमस्ते करता हूँ. हमारे नए शोरूम की शुरुआत हुई हाउस ऑफ ज्वेल्स बाफनाज. चार साल पहले हमने सिल्वर और जेमस्टोन से काम से शुरुआत की थी, रिंग रोड पे ही थे. हमको जो प्रतिसाद मिला, जो प्यार मिला आप सभी से, वो हमको बहुत अच्छा लगा और उससे हमारी हिम्मत बढ़ी कि हम गोल्ड ज्वेलरी में आए. लोगों का एक बहुत बड़ा डिमांड था कि रिंग रोड पे आप बाफना नाम का एक गोल्ड का शोरूम लाइए, जो जिससे लोगों को बहुत आसान रहेगा. जो भरोसा मार्केट में मिलता है वो भरोसा उनको रिंग रोड पे भी चाहिए था. रिंग रोड एक अलग मार्केट बन चुका है अपने अपने आप अपने आप में, जहाँ पर लोग बाहर गांव के लोग बाहर गांव के शहर के लोग आते हैं और एक आराम से एंजॉयबल एक्सपीरियंस अपने काम करते हैं. और हाउस ऑफ ज्वेल्स की जो वैरायटी रही है, चाहे वो सिल्वर में हो, जेमस्टोन्स में हो या डायमंड ज्वेलरी में हो, लोगों को पसंद आई है. और वही वैरायटी की सोच रख के हम आज गोल्ड में भी उतरे हैं. आपको वैरायटी, सर्विस और पर्सनल इंटरेक्शन का पूरा भरोसा हम आपको देते हैं, इसके आप निश्चिंत रहिएगा.